तर वडाची पूजा वगैरे करून आले. आत्ता वाजलेत बरोबर 2. तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी सकाळी देव मी छान उजळवून घेतले आणि थोड्या वेळासाठी म्हणजे हवेला ठेवले होते, कारण मग आपण जर लगेच त्यांची पूजा वगैरे केली ना तर ते थोडेसे काळपट पडतात, कारण वातावरण पावसाचं वगैरे आहे. तर आता छान असे सुकलेले आहेत आणि अगदी चकाचक झालेले आहेत. हे जे देवघर आहे ना ते देखील मी साईडला काढून सर्व काही मी क्लीन करून घेतलेलं आहे. आता मी पहिली तर देवपूजा वगैरे करून घेते. तर मस्त असं देवघर मी क्लीन करून घेतलं आहे. आणि आता म्हणजे सकाळचे जवळपास 10 वाजलेत, कारण पिलूचा टिफिन वगैरे दिल्यानंतर मी हे सर्व काही काम केलेलं आहे. सकाळी लवकर करायचं होतं परंतु ते काही शक्य झालं नाही. मग पिलूला वाटं लावल्यानंतरच मी माझ्या कामांना सुरुवात केलेली आहे. आणि घरातली जी काही साईड बाय साईड कामं आहेत, कपडे असतील हे ते सर्व काही माझं चालूच आहे. कपडे वगैरे सुकत टाकलेत, सकाळचा स्वयंपाक झाला आहे आणि आज वटपौर्णिमा आहे तर मग काहीतरी थोडंसं स्पेशल झालं पाहिजे, आंब्याचा रस वगैरे असं. यासाठी देखील मला थोडीशी प्रिपरेशन करून ठेवायची आणि पटपट असा स्वयंपाक देखील करायचा आहे. सर्व सुवासिनी बायकांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. माझी आता देवपूजा वगैरे करून झाली आणि मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते काय काय तयारी केली ती. इथं मी कुकरमध्ये पुरण लावलेलं होतं, दूध आलं तर दूध गरम करायला ठेवलं आहे आणि इथं भज्यांसाठी कांदा वगैरे कट करून ठेवलेला आहे, त्याला मीठ लावून. तर किचनवरती बऱ्यापैकी पसारा आहे, थोडासा इग्नोर करा, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की खूप जास्त किचनमध्ये पसाराच होतो आणि गोंधळ देखील होतो. तर आता मी पुरण इथं परतण्यासाठी टाकलेलं आहे आणि कमी गॅसवरती हे व्यवस्थित असं पुरण आपण छान परतून घेणार आहोत. तर साधारणतः 1-1.5 वाटी मुगाची डाळ टाकलेली होती, तर या इथं मी 1 वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. तर आता हे छान असं परतून घेते मी. याच्यामध्ये विलायची पूड, थोडंसं जायफळ टाकून घ्यायचं, याच्यामुळे खूप छान चव येते. त्याचबरोबर आता मी साराची देखील तयारी करून घेतलेली आहे. तर पुरण होईपर्यंत मी सार लगेच आता बनवून घेते. तर पुरण व्हायला तरी बराच वेळ लागतो, कारण हे मुगाचं पुरण व्हायला आहे ना, म्हणजे ते जास्त पातळ होतं आणि त्यानंतर बराच वेळ जातो ते व्यवस्थित परतून होण्यासाठी. तर आता गूळ छान मेल्ट झालेला आहे. तर आता हे पुरण मी होईपर्यंत सार वगैरे बनवून घेते. सार बनवण्यासाठी या इथं मी वाटण बनवून घेतलंय. खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि थोडासा कढीपत्ता हे सर्व काही मी भाजून वाटून घेतलेलं आहे. आणि थोडीशी म्हणजे 1-2 चमचे मुगाची डाळ ठेवली जेणेकरून त्याला थिकनेस छान येतो यासाठी. तर आता मी सार लगेचच बनवून घेते, पटपट असा स्वयंपाक बनवायचा आहे आणि 11:30 नंतर म्हणजे वडाला जायचं टायमिंग आहे, तर माझा तोपर्यंत निम्मा तरी स्वयंपाक व्हायला पाहिजे. कढईमध्ये एक चमचा मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे ते वाटण टाकून घ्यायचं आणि ते छान असं आपण परतून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त गरम नव्हतं झालं. मसाला वाटताना पाणी टाकलं होतं त्याच्यामुळे ते खूप जास्त उडायला लागलं, म्हणूनच मी त्याच्यावरती ताट ठेवलेलं होतं. इथं वाटण छान परतलंय, त्याला तेल देखील अगदी मस्त सुटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. मी 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे काळा मसाला, 1 चमचा गरम मसाला आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. हे सर्व मसाले याच्यामध्ये टाकून 1-2 मिनिट आपण हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. जर मसाले छान परतले तर मग सार जो आहे ना त्याला कलर खूप छान येतो आणि अगदी मस्त असा त्याला कट येतो यासाठी. तर इथं आता सर्व मसाले मी मिक्स करून घेतले. थोड्या वेळासाठी हे छान असं परतून घेऊया. मसाले छान परतलेत आणि त्याला तेल देखील अगदी छान असं सुटलेलं आहे. तर जी थोडीशी डाळ ठेवलेली होती ती मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेली आहे. एकदम बारीक देखील नाही, थोडीशी जाडसरच अशी वाटून घेतलेली आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर त्याच्यामध्ये आता पाणी ॲड करायचंय. आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये सार हवा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये पाणी ॲड करायचं आणि कमी गॅसवरती आपण ते छान असं उकळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आणखीन थोडंसं मी पाणी ॲड केलं कारण ती जास्त घट्ट झाला असता सार. तर आमच्याकडे याला आमटी म्हणतात. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता कमी गॅसवरती याला छान असं उकळून घ्यायचं आहे. सुरुवातीला त्याला तरी वगैरे काही दिसत नाही, परंतु तुम्ही थोड्या वेळानंतर पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते, अगदी छान अशी त्याला तरी येते, म्हणजे त्याला कट मस्त येतो. तर आता आपण हे कमी गॅसवरती व्यवस्थित असा सार बनवून घेऊया. तर इथं बाजूला आपलं जे हे पुरण जे आहे ना ते देखील छान झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण वेलची पूड टाकून घ्यायची, मिक्स करायचं. तर या इथं आता पुरण छान झालंय, तर मी गॅस बंद करून देते. शेवटी त्याच्यामध्ये थोडंसं आपण जायफळ किसून टाकायचंय, जास्त देखील नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं, याने चव खूप छान लागते, अगदी मस्त असा त्याचा सुगंध येतो.
आणि आता हे थंड झाल्यानंतर आपण ते वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत बाजूला सार देखील तयार होतोय. आत्ता लगेचच त्याच्यावरती कट यायला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या गॅसवरती आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवलंय, कारण मी तळण लगेचच तळून घेते. तर इथं सार आहे ना थोडासा फेसाळ आहे, म्हणजे त्याला मीठ कमी आहे. आणि आज माझा उपवास असल्यामुळे मी काही चेक वगैरे करू शकणार नाही, त्याच्यामुळे थोडंसं मी त्याच्यामध्ये मीठ टाकलंय. 10 मिनिटापर्यंत हा जो सार आहे तो कमी गॅसवरती शिजवून घेते, जेणेकरून तो मस्त असा म्हणजे थोडासा थिक होईल. तर आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवलंय, तर पहिलं तर मी तळण तळून घेते, कारण पटपट साईड बाय साईड कामं चालू आहेत. आणि आज घरामध्ये एवढा पसारा पडलाय की काय विचारायलाच नको. पुरणपोळीचा स्वयंपाक आणि सगळा गोंधळ गोंधळ झालेला आहे. आणि सकाळची जी कामं आहेत ना ती झालेत, परंतु सकाळचा वेगळा स्वयंपाक, पुन्हा हा दुपारचा स्वयंपाक, दुपारी आणि संध्याकाळी आता हाच स्वयंपाक असणार आहे. त्याच्यामुळं मग जरी थोडंसं काम आवरायला लेट झालं तरी काही टेन्शन नाही, कारण रात्रीचा स्वयंपाक काही नसणार आहे त्याच्यामुळं. तर तेल छान गरम झाले, तर आता इथं मी टोपल्यामध्ये एक व्हाईट पेपर ठेवलाय आणि इथं मी आता गॅसवरती हे टोपलं ठेवून घेते. तोपर्यंत हे पुरण थंड होतंय, तर म्हटलं पुरण थंड होईपर्यंत आपण बसण्यापेक्षा किंवा उगाचच टाइम वेस्ट करण्यापेक्षा इथं लगेचच मी तळण तळून घेते. आणि मी थोडंसं जास्तीचं तळणार आहे, कारण पिलू मग 1-2 दिवस खातो नंतर देखील, त्यासाठी. तर इथं मी थोडं थोडं सर्व काही एका पिशवीमध्ये काढून ठेवलेलंच होतं, कारण वातावरण थंड झालं की मग थोडेसे डबे वगैरे उघडायला हीच होतंय, त्याच्यासाठी मी थोडं थोडं काढूनच ठेवलेलं आहे. तर आता तेल छान गरम झालं की मी हे पटपट असं तळून घेते. भात झालेला आहे आणि या इथं भज्यांचं देखील पीठ मी छान असं भिजवून ठेवलेलं आहे. तर तेल छान गरम झाले, कारण अर्धा नागलीचा पापड मी टाकून पाहिलेला होता आणि मस्त असा तळला गेलेला आहे तो. तर आता सर्व हे पटपट तळून घेते. इथं नागलीचे पापड, नागलीच्या कुरडया, तांदळाचे पापड आणि आपल्या गव्हाच्या कुरडया एवढं सर्व मी तळून घेतलेलं आहे. ह्या ज्या कुरडया आहेत ना दोन्ही देखील विकतच्या आहेत आणि घरच्या देखील माझ्याकडे आहेत थोड्याशा, त्या देखील मी तळून पाहते. तर ह्या ज्या कुरडया आहेत ना त्या घरच्या आहेत. छोट्या साच्याने बनवलेल्या ह्या अगदी नाजूक अशा कुरडई आणि खायला तर खूप छान लागतात. म्हणजे प्रत्येक वेळेस आई अशाच बनवते छोट्या सोऱ्याने. आणि फुलतात किती पाहिलं का तुम्ही, अगदी ते एक एक लेयर सेपरेट होते, थोडी देखील एकमेकांना चिकटत नाही.
तर इथं एक टोपलंवर मी तळण तळून घेतले, म्हणजे ते काही जास्त नाही, अगदी फुगलेलं आहे आणि असं एकदम भरगच्च दिसतंय. परंतु थोड्या वेळानंतर मी ते थोडंसं असं प्रेस करून एखाद्या कॅरी बॅगमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून ते सादळणार नाही यासाठी. बाजूला सार देखील छान असा झालेला आहे. आता मी साराचा गॅस बंद करते आणि हे तेल गरम आहे तोपर्यंत लगेचच मी आता भजी देखील तळून घेते. इथं भजीचं पीठ छान असं भिजलेलं आहे, तर त्यामध्ये साधारणतः एखाद चिमूटभर आपण फक्त सोडा टाकायचा आहे, जास्त अजिबात नाही टाकायचा. आणि जेव्हा आपण तळणार आहोत भजी तेव्हाच टाकायचा आहे सोडा, अगोदर टाकून नाही ठेवायचा, नाहीतर पीठ अगदी पातळ होतं आणि ते लालसर वगैरे पडतात भजी यासाठी. तर आता मी भजी सोडून घेते थोड्या वेळासाठी. गॅस बंदच केलाय कारण तेल खूप जास्त तापलेलं आहे. भजी आपण पूर्णपणे कमी गॅसवरती तळायची, जेणेकरून ते आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात, कच्चे जाणवत नाहीत. इथं भजी तळणं चाललंय तोपर्यंत लगेचच मी आता पुरण देखील वाटून घेते, कारण भजी तळायला बराच वेळ जातो आणि गॅस कमी करूनच हे भजी पूर्णपणे तळायचे असतात यासाठी. तर लगेचच आता मी पुरण देखील इथं वाटून घेते. पुरण थोडंसंच आहे त्याच्यामुळे पटकन होईल. इथं आपली पहिली बॅच भज्यांची तळून झालेली आहे. आणि हे जे भजी आहेत ना ते मुगाच्या डाळीपासून बनवलेले आहेत बरं का. तर आता बाकी जे राहिलेले आहेत ते पटपट असे मी तळून घेते. जे होत आहेत तोपर्यंत या इथं माझं पुरण देखील वाटून झालेलं आहे. आता मी हे पुरण जरा वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवते. इथं भजी सर्व तळून झालेत आणि तुम्ही पाहू शकता सार इथं तयार आहे, तर त्याला किती छान असा कट आलाय. तर आता फक्त माझा आंब्याचा रस आणि पुरणपोळी बनवायची बाकी आहे. तर आंब्याचा रस बनवून झालाय. आता याला मी फ्रीजमध्ये जरा वेळासाठी थंड होण्यासाठी ठेवते. याच्यामध्ये फक्त विलायची पूड टाकलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकलं, बाकी साखर वगैरे काहीच नाही टाकलेली, असाच प्लेन असा बनवलेला आहे. कुरडई पापड तळलेलं या इथं पिशवीमध्ये भरून ठेवलं. इथं भात, भजी, दूध वगैरे तापून ठेवलेलं. आणि इथं मी आता पोळीसाठी कणिक भिजवून घेतली. इथं हे पुरण आहे आणि पुरणपोळ्या बनवण्यासाठी जेव्हा पीठ बनवते ना मी त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि साधारणतः 1 चमचा तेल टाकून हे पीठ मळायचं, खूप छान होतं आणि पोळ्या देखील मऊसूद अशा येतात.
तर आता मी शेवटचं काम करते, कारण मग बऱ्यापैकी लेट झालं आहे, 12 वाजून गेलेत. आता पुरणपोळ्या झाल्यानंतर मग माझा स्वयंपाक सगळा झाला. तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे, त्याच्यावरती तेल टाकून घेतलं आहे आणि अगदी मस्त असा उंडा बनवून घेतला आहे. तर पोळीसाठी जो उंडा आपण बनवतो तो व्यवस्थित बनवायचा आणि एकसारखी आपण ही पोळी लाटून घ्यायची. सुरुवातीला कडा लाटून घ्यायच्या, कडा त्याच्या पातळ ठेवायच्या आणि मधला जो भाग आहे तो शेवटी लाटायचा. तर या ठिकाणी तुम्हाला
इथं आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता सर्व म्हणजे अगदी कडेपर्यंत हे पुरण तुम्हाला गेलेलं दिसत असेल आणि याच्यावर फुटली वगैरे काहीच नाही. तर आता मी ही तव्यावरती टाकून घेते. तवा इथं गरम झाला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती अलगाशी आपण ही पोळी टाकून घ्यायची आहे, जास्त जोरात देखील लाटायची नाही. त्याला थोडे थोडे बबल्स यायला लागले, तर आता आपण तिची पलटी करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी आपली पुरणपोळी म्हणजे एका साईडने तर मस्त भाजली, दोन्ही साईडने छान अशी भाजून घ्यायची आहे. या इथं मी तेल लावते, तुम्ही तेलाऐवजी तूप देखील वापरू शकता. दोन्ही साईडनी तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी खरपूस एकसारखी भाजली जाते आणि फुगते देखील छान. या पद्धतीने जर आपण लाटली किंवा पीठ वगैरे भिजवलं तर. आणि थोडीशी हळद टाकल्यामुळे अगदी पिवळी चिटूक अशी आपली पुरणपोळी बनते आणि दिसायला इतकी सुंदर दिसते ना, आणि हे मस्त अशी फुगलेली देखील आहे, तुम्ही पाहू शकता. दोन्ही साईडने मस्त अशी भाजून घेते. अगदी टम्म अशी फुगलेली आहे पुरणपोळी. याच पद्धतीने आता मी सर्व पुरणपोळ्या बनवून घेते. अगदी छान अशी सुंदर अशी आपली पुरणपोळी तयार आहे.
या इथं आपल्या सर्व पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत आणि पीठ संपलेलं आहे. एक चपाती शेवटची बनवलेली आहे. आता मी ही भांडी वगैरे अशीच ठेवणार आहे आणि इथं पूजेचं ताट मी रेडी केलं आहे, सर्व काही साहित्य काढून घेतलं आहे आणि मी देखील रेडी झालेले आहे. आता आमची तयारी चालू आहे, म्हणजे मी रेडी झाले, हे देखील होत आहेत. आम्ही थोडंसं म्हणजे लांब जाणार आहेत छोट्या झाडाकडं, आम्हाला <laughs> व्हिडिओ वगैरे काढायचं त्यासाठी माणसात नाही, आम्ही लांब जाणार आहे डोंगराच्या कडेला. तर अशा पद्धतीने मी माझी ही काठपदराची साडी जुनी आहे, जुनी म्हणजे बरेच दिवसापूर्वी घेतलेली, तर ती घातली. आणि मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ॲनिव्हर्सरीला घेतलेल्या साडीचा मी ब्लाऊज स्टिच करून ती वटपौर्णिमेला घालल, परंतु ते काही माझ्याकडून झालंच नाही ब्लाऊज स्टिच करून. तर त्यासाठी मग मी ही साडी वेअर केली आज. तर अशा पद्धतीने दिसते, रेड कलर आहे आणि त्याला आकाशी कलरचं असं कॉम्बिनेशनचं ब्लाऊज आहे.
तर चला, आता आम्ही जातो पूजा करायला. स्वयंपाक वगैरे सर्व काही रेडी झालं आहे, म्हणजे सर्वच झालेलं आहे, फक्त भांड्याचा पसारा आणि आमची पेटपूजा बाकी आहे. आम्हाला कमी गर्दीच्या ठिकाणी जायचं होतं, परंतु रोडच्या कडेने जेवढी झाडं होती तिथं बऱ्यापैकी गर्दीच होती. आणि हे जे झाड होतं मला वाटतं हे शेवटचं होतं, खूप जास्त लांब गेलो होतो तरी देखील गर्दी होती. तर पूजा वगैरे केली, त्यानंतर आरती वगैरे केली आणि शेवटला 7 फेरे मारले. आणि व्हिडिओ वगैरे शूट करण्यासाठी मला तरी असं वाटतं की एक दिवस अगोदर करायला हवा होता, परंतु ते काही शक्य झालं नाही. आणि मग कालच्या दिवशी देखील आम्हाला तो व्हिडिओ शूट वगैरे करता आलेला नाही, कारण बऱ्यापैकी गर्दी होती. आता आज सणच हा सुवासिनींचा आहे, तर मग कुठेही गेलं तरी गर्दी ही असणारच. परंतु म्हणजे मला असं वाटत होतं की चामरलेणीच्या आसपास कुठं जर छोटंसं झाड असेल तर तिकडं गर्दी नसेल, यासाठी आम्ही लांब गेलो. आणि आमच्या घराच्या जवळ देखील एक झाड आहे, तिथं देखील खूप जास्त वेटिंग होती. म्हटलं चला कुठंतरी लांब जाऊया, परंतु ते काही शक्य झालेलं नाही. मस्त छान अशी पूजा झाली, परंतु हवा भरपूर होती, त्याच्यामुळं अगरबत्ती आणि दिवा काही शेवटपर्यंत लागलाच नाही. परंतु असो, मस्त अशी पूजा झाली. त्यानंतर हे मी सर्व काही या इथं पूजा मांडून ताट वगैरे रिकामं केलं. जे काही थोडंसं दूध आणि पाणी वगैरे राहिलेलं होतं ते देखील मी तिथंच अर्पण केलं.
तर वडाची पूजा वगैरे करून आले. आत्ता वाजलेत बरोबर 2 आणि आता आम्हाला करायचे आहेत जेवण.
इथं जेवणाचं ताट वाढून घेतलं आहे आणि मस्त असं त्यावरती आता रस्सावरती थोडंसं तूप टाकलं आहे. तर आजची थाळी अशी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू केल्याबद्दल धन्यवाद. तर आता या इथं मस्त असं जेवणाचं ताट रेडी केलं आहे आम्ही. पहिले तर जेवणं करून घेतो, तुम्ही देखील या जेवायला. आता संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि आत्ता माझं घरातलं सर्व काही काम आवरलं आहे, भांडी, किचन वटा हे ते सर्व आवरून घेतलं आहे आणि मी फ्रेश वगैरे झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.